नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात आधार फाऊंडेशनच्या शालेय साहित्य वाटपाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यातील आधार फाऊंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी 10वी व 12वीत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. दीन दुबळ्या, निराधार व गरजू व्यक्तींसाठी मदतीचा हात देणारी लोणावळ्यातील आधार फाउंडेशन ही संस्था गेली अनेक वर्ष सामाजिक उपक्रम राबवित आहे. आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाठारे यांच्या पुढाकाराने व दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. तर 10वी व 12वी इयत्तेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव यावेळी करण्यात आला. डॉक्टर BN Purandare महाविद्यालयात हा उपक्रम संपन्न झाला. दीप प्रज्वलन केल्यानंतर उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. पाहुण्यांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. नुकतेच वकिली सनद प्राप्त झालेले ॲडव्होकेट विशाल पाठारे यांचा विशेष सत्कार आधार फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान आधारचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाठारे, लोणावळा शहर शिवसेना शिंदे गट अध्यक्ष संजय भोईर, महिला आघाडी शिवसेना अध्यक्ष मनीषा भांगरे, ॲडव्होकेट प्रथमेश राजपूत, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, माजी नगरसेविका अपर्णा बुटाला, रवींद्र कुलकर्णी, गोरख चौधरी, सुनील पानगावकर, संध्या गवले, बबनदादा फाटक, पुरंदरे हायस्कूलचे मुख्याध्यापक बारावकर सर, अंकुश खिल्लारे, शत्रुघ्न खंडेलवाल, राजेंद्र मांढरे, मिलिंद सोनवणे, आतिश भांगरे, मनोहर भालेराव, चंद्रकांत गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक रश्मी सिरस्कर यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत सचिव पांडुरंग तिखे यांनी केले, तर आभार प्रकाश पाठारे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विठ्ठल जाधव, भगवान गणवट, शशिकांत खंडेलवाल, हनुमंत साबळे, मनीषा भांगरे, अब्बास खान, प्रफुल्ल खंडेलवाल, राजेंद्र लाड, दत्ताभाऊ लाड, राजू शेख, उत्तम ठाकर, गौतम रावळ, गणेश जाधव, श्रीकांत शिंदे, गोरख चौधरी, सत्यनारायण अगरवाल, राजेंद्र मांढरे, प्रताप भाग्यवंत, प्रमोद बन्सल, शोभाताई मांढरे, सुमती पिंजन आदी सर्वांनी विशेष प्रयत्न केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.